खरंतर आज जी दुर्दैवी घटना या गुळंदवाडीमध्ये घडली त्यामध्ये जे काय आमचे चार बांधव त्यांचं निधन झालं आहे त्यांना मी आदरांजली वाहतो खरं तर खूप दुर्दैवी अशी घटना आहे गावाच्या मध्यातून हा रस्ता जातो आहे आण्याच्या घाटाचा सेक्शन संपला की प्रचंड तीव्र उतार आहे हा रस्तापूर्वीचा राज्यमार्ग होता आणि महामार्ग झाल्यानंतर ज्या पद्धतीनं त्याचं रुंदीकरण व्हायला पाहिजे होते किंवा लोकवस्तीचं ठिकाण आहे त्या लोकवस्तीच्या ऐवजी हो या सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे दोन हजार चौदालाच त्यांनी मागणी केली की गावाच्या पूर्वेच्या बाजूनं गायरान जमिनी त्या गायरान जमिनीमधून हा बायपास व्हावा अशी या मंडळींची अनेक वर्षाची मागणी आहे परंतु दुर्दैवाने नॅशनल हायवेवाल्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि त्याची परिणती आज अशी झाली की या गावातील अंत्यविधीला आलेल्या लोकांच्या मध्ये हा जो ट्रक अचानकपणाने घुसला तर असं सगळ्यांचं प्रत्यक्षदर्शी जे आहेत त्या साऱ्यांचं म्हणणं असेल जर चार चाकी गाड्या छोट्या छोट्या ज्या तीन चार चिरडल्या गेल्या त्या गाड्या नसत्या तर कदाचित आजचा हा चार जणांचा आकडा आहे तो चाळीसवर देखील गेला असता इतकं बेदरकारपणे त्या चालकानं ही गाडी चालवलेली आहे खरं तर लोकांच्या प्रती या संवेदना देत असताना सरकार म्हणून देखील किंवा सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी की आता अतुल शेठ आहेत खासदार साहेब बोललेले आहेत तर हा तातडीनं रस्त्याची जी मागणी त्यांची आहे बायपास व्हावा त्याच्या बाबतीमध्ये तातडीनं विचार करून लवकरात लवकर त्याचं एस्टिमेट समजा जर गायरांची जमीन असेल तर कलेक्टरची परवानगी हवी असेल तर त्या सगळ्या गोष्टी तातडीनं घडून आता तो उपाययोजना हो त्याला वेळ लागेल पण आता तातडीनं सगळ्यात महत्वाचं असं आहे की ज्या पद्धतीनं आण्याच्या घाटातून आण्याकडून गाड्या येत असतात त्या गाड्या येताना प्रचंड त्याला वेग येतो आणि त्या वेगावरती मर्यादा आणणं केवळ अवघड असतं गाड्यांमध्ये लोड असतो आणि कदाचित ड्रायव्हरचा थोडा जरी दुर्लक्ष झालं तर गाडीचा पाठीमागचा जो बोज आहे तो गाडीला पुढं ढकलत असतो आपण सगळेजण ड्रायव्हर आहात किंवा गाड्या चालवत असतो तर सगळ्यात महत्वाचं आहे की त्या गाड्यांना वेग नियंत्रित करण्यासाठी शिक्षणपासून शिक्षणपासून खरं तर हळूहळू हळूहळू या सगळ्याचं वेग मर्यादा वेग कमी झाला पाहिजे अशी अपेक्षा तातडीनं आता आमदार साहेब बोललेत खासदार साहेब बोललेत नॅशनल हायवेचे अधिकारी देखील येतात तातडीने ज्या तातडीच्या उपाययोजना करता येतील त्या तातडीने केल्या पाहिजेत आणि दुसरी एक गोष्ट महत्वाची की आता जी लोक या अपघातामध्ये गेली आहेत त्यांच्या कुटुंबाप्रती संवेदना म्हणून सरकारने देखील आपली जबाबदारी ओळखून अचानकपणाने जे मृत्यू होतात त्याच्यामध्ये जी काही सरकारची भरपाई आहे ती दिली पाहिजे जी मंडळी काही खूप लोक मला वाटते बारा तेरा लोक अपघातामध्ये जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती देखील सरकारी खर्चानं खर्च उपाययोजना व्हायला पाहिजे